नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. 2 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज, त्यानंतर आपण 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. ज्यावेळेस तुमची कप साईज जास्त आहे त्यावेळेस प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवा, तो अंगामध्ये खूप छान बसतो. तर त्याचं आज आपण इथे कटिंग शिकणार आहोत. 38 छातीच्या मापाचा आज आपण हे पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. कमी वेळामध्ये आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं यासाठी आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतो. तुम्ही पॅटर्न बनवताना वर्तमानपत्राचा वापर केला तरी चालेल किंवा तुमच्याकडे रद्दी पेपर असेल अशा मोठ्या साईज मधले कार्डशीट ऐवजी तुम्ही त्याचाही वापर इथे करू शकता. आता इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. 38 छातीच्या मापाचं पॅटर्न आहे. सुरुवातीला आपल्याला इकडनं आधी अंतर सोडून द्यायचं आहे. 1.25 इंच अंतर इकडनं सोडायचं आहे. सोडलेलं अंतर हे फक्त छातीच्या भागासाठी आहे, लक्षात घ्या. आणि खालच्या बाजूने आपल्याला हे अंतर 1.5 इंच सोडायचं आहे. छातीच्या खोलगट भागातला जो ब्लाऊज उचकतो बघा खालच्या छातीच्या ठिकाणी, तो तरंगू नये त्यासाठी आपल्याला हे खालचं अंतर सोडावं लागतं. आणि सोडलेलं जे अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर असणार आहे ते आपण काढून टाकणार आहोत. आणि हे जे सोडलेलं अंतर आहे ते अंतर सोडून आपल्याला बाकीचं सगळं पॅटर्न टाकायचं आहे. आता ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच ऍड केलं 15 इंच. हे बघा, हे खालचं अंतर सोडून मी 15 इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सगळी मापं चार्टनुसार घ्यायची आहे. 38 छातीसाठी आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. हे 5.5 इंचाचं मार्किंग करते. आणि मुंडा घेणार आहोत 5.75 इंच. हे 5.75 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे टाकायचं छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 38 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 9.5 इंच. हे 9.5 इंचावर मार्किंग केलं, 2 इंच शिलाई मार्जिन आला. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकायचं नाही, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. कारण काय होतं, हा आपण इथला टक्स काढून टाकतो ना, त्यावेळेस कधी कधी शिलाईमध्ये फिटिंगसाठी कपडा कमी शिल्लक राहतो, त्यामुळे आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. त्यानंतर मुंड्यांचे आकार, 1.5 इंचावर आपण मागच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. हे पॉइंट मार्किंग केलं आणि आकार देऊन घेते. पॉइंट मॅच करा, तुमचे आकार व्यवस्थित येतील. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. मग हे जे अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला घ्यायचं गळाखोलीचं अंतर. गळाखोली आपण घेणार आहोत 2.5 इंच.
ज्या ताईंना ही शोल्डरची तयार पट्टी अजून छोटी हवी असेल तर गळाखोली तुम्ही 3 इंच घ्या. ज्या ताईंना अजून मोठी हवी असेल तर तुम्ही गळाखोली 2.25 इंच करा. फक्त गळाखोलीच्या अंतरात बदल करा, शोल्डरचं माप जे सांगितलेलं आहे तेच घ्या, यात कमी जास्त काही करू नका. जर तुम्ही हे माप बदललं तर तुमचं ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे बदल करायचा असेल तर फक्त गळाखोलीच्या अंतरात करायचा आहे, शोल्डरच्या अंतरात नाही. मग त्यानंतर पुढच्या गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 6 इंच. इथे गळा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायचा आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. ही पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. इथे गळ्याला आकार देऊन घेतला. कुठल्याही प्रकारचे कॅल्क्युलेशन आपल्या पॅटर्नमध्ये नाहीये, त्यामुळे कोणत्याही ताईंना हे ब्लाऊज कटिंग करून शिवायला अगदी सोपं जातं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 38 छातीचा आहे, छातीचा 10वा भाग आला 4 इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.25 इंच. हे 4.25 इंचाचं मार्किंग करूया. ब्लाऊजच्या उंचीनुसार ह्या टक्सची उंची बदलत असते. ब्लाऊजची उंची जास्त असेल तर हा टक्स आपल्याला 4.5 इंच देखील घ्यावा लागतो. इकडच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग केलं, इकडच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग केलं. हा टक्स आता आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण हा खोलगट पफ इथे छान तयार होतो, म्हणून आपल्या हे टक्सचं मार्किंग आहे. शिवणाची पद्धत पण सोपी आहे, शिवणाला वेळही ह्या ब्लाऊजला कमी लागतो, याची शिलाई सुद्धा जास्त आहे. आता हे जे टक्स आपण मार्किंग केलेलं आहे हे काच बटन पट्टीच्या बाजूकडे आणि फिटिंगच्या बाजूकडे दोन्ही बाजूला आपल्याला हे टक्स जोडून घ्यायचे आहे, जेणेकरून फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग खालीवर व्हायला नको, त्यामुळे आपल्याला हे सगळं मार्किंग जोडून घ्यायचे आणि गळ्यापासून तिरकस इकडे जोडून घ्यायचे. हे झालं पॅटर्न आखून. मग आता आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा. आकार देताना ही जी मुंडा खोलीची रेषा आहे इकडनं ह्या पॉइंट पासून आपल्याला हा गोलाकार द्यायचा आहे. हा झाला आकार आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात घेऊया, कारण हे पॅटर्न जर तुम्ही कपड्यावर वाढवायचं राहून गेलं तर तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो. आता दोन्ही भाग आपण सोबत काढणार आहोत. त्यात आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत आखलेला आहे. कटिंग करताना पहिले मागच्या मुंड्याचा आकार कापून घेऊया, म्हणजे आपला मागचा भाग सुट्टा होऊन जाईल. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. इथे झाला आपला हा पुढचा भाग आणि हा मागचा भाग, दोन्ही भाग तयार झाले. मग मागच्या भागातून हे जे वाढवलेलं इकडचं 1.25 इंच आणि खाली 1.5 इंच अंतर आहे ते आपण काढून टाकूया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. वाढवलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी आहे हे लक्षात ठेवा. इकडनं हे 1.25 इंचाचं मार्किंग करते आणि खालच्या बाजूला आपण 1.5 इंच सोडलेलं होतं. कप साईज जर जास्त असेल तर तुम्ही हे अंतर 2 इंचापर्यंत देखील घेऊ शकता. कप साईजनुसार तुम्हाला खालचं अंतर ठरवायचं आहे किती घ्यायचं ते.
आपले ऑनलाईन क्लासेस मागे चालू होते, पुन्हा चालू करायचे का, काही कारणास्तव बंद केलेले होते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट करा, त्यानुसार कसा रिस्पॉन्स येतो, किती कमेंट्स येतात त्यानुसार आपण क्लास चालू करूया. तुम्हाला कुठला व्हिडिओ अजून बघायला आवडेल, काय व्हिडिओमध्ये बदल करावा असं वाटतं, कमेंट करा. तसं आपण पुढच्या व्हिडिओत नक्की बदल करण्याचा प्रयत्न करूया. हे झालं. आता मागच्या भागात जे वाढवलेलं अंतर होतं ते काढून टाकलं. इथे गळा खोलीचं अंतर घेऊया 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 9.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. आणि खालचा टक्स आपण आडवा टक्स 4 इंचाचा घेणार आहोत आणि उभ्या टक्सची उंची आपल्याला गळ्यापेक्षा 0.25 इंच कमी घ्यायची आहे, 4.5 इंचाचा उभा टक्स घेणार आहोत. याचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि पुढच्या भागाचं कटिंग करून कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया. मुंड्याचा आकार प्रथम कापून घेऊया, गळ्याचा आकार कापून घेऊया. त्यानंतर हे जे आपण साईडला वाढवलं होतं ते कट करून टाकायचं. गळ्याला पायपिंग करण्याच्या आधी एक पुढच्या गळ्याला फिनिशिंगचा गोलाकार द्यायला मात्र विसरू नका, म्हणजे तुमचा आकार व्यवस्थित येणार आहे. हे टक्सचं मार्किंग काढून टाकायचं आहे. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. याच्यामध्ये आपल्याला कपड्यावर वाढवणं फार गरजेचं आहे. कपड्यावर जर वाढवलं नाही तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतो. त्यामुळे कपड्यावर ज्यावेळेस तुम्ही हे कटिंग ठेवणार, उभ्यात किंवा आडव्यातच हे कटिंग ठेवायचं आहे. आणि ह्या पॉईंटपासून खालीपर्यंत आणि इकडनं ह्या पॉईंटपर्यंत पूर्ण पाव ते अर्धा इंच तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतो तेवढं वाढवायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.